ओम दुर्गा देवे नमः. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Best Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हाला सर्वांना येणाऱ्या नवरात्री उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, नवरात्रीमध्ये 9 दिवस माता दुर्गाच्या 9 स्वरूपाचे पूजन केले जाते. नवरात्रीमध्ये 9 दिवस वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून मातेचे विशेष पूजन करणे शुभ मानले गेलेले आहे. यंदा नवरात्री ही 22 सप्टेंबर सोमवारपासून प्रारंभ होणार आहे. पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाईल आणि तिथून पुढे 9 दिवस 2 ऑक्टोबर गुरुवारपर्यंत ही नवरात्र उत्सव असणार आहे. 2 ऑक्टोबर रोजी दसरा असणार आहे. आणि या 9 दिवसामध्ये मग आपल्याला कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे, कोणत्या दिवशी कोणत्या मातेच्या कोणत्या स्वरूपाचे पूजन करायचं आहे ते माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच कॉमेंट बॉक्समध्ये ओम दुर्गा देवे नमः हा मंत्र टाईप करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर दिवस पहिला 22 सप्टेंबर 2025 देवी शैलपुत्री मातेचं पूजन या दिवशी आपल्याला करायचं आहे आणि या दिवसाचा रंग असणार आहे पांढरा रंग. त्यानंतर दुसरा दिवस 23 सप्टेंबर 2025 माता ब्रह्मचारिणीचं पूजन या दिवशी करायचं आहे आणि या दिवशीचं वस्त्राचा रंग असणार आहे लाल रंग. त्यानंतर तिसरा दिवस येतो तो 24 सप्टेंबर 2025 माता चंद्रघंटा मातेचं पूजन या दिवशी करायचं आहे आणि या दिवसाचा रंग असणार आहे रॉयल ब्ल्यू म्हणजेच निळा रंग, गहन निळा रंग असणार आहे. त्यानंतर दिवस चौथा 25 सप्टेंबर 2025 कुष्मांडा मातेचं पूजन आपण करायचं आहे आणि पूजनावेळी आपण शक्यतो पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून हे पूजन संपन्न करायचे आहे. त्यानंतर पाचवा दिवस 26 सप्टेंबर 2025 माता स्कंदमातेचं पूजन या दिवशी आपल्याला करायचं असतं. त्या या दिवसाचा जो रंग आहे तो हिरवा रंग असणार आहे. त्यानंतर दिवस सहावा 27 सप्टेंबर 2025 माता कात्यायनीचं पूजन या दिवशी आपल्याला करायचं आहे आणि या दिवसाचा रंग आहे करडा रंग. दिवस सातवा 28 सप्टेंबर 2025 देवीचे रूप असणार आहे कालरात्री मातेचं या दिवशी पूजन करायचं आहे आणि या दिवसाचा रंग असणार आहे नारंगी रंग. आणि दिवस आठवा 29 सप्टेंबर 2025 देवीचं रूप असणार आहे महागौरी रूप आणि या दिवशी मोरपंखी रंगाचे वस्त्र परिधान करून आपण पूजन करायचं आहे. 30 सप्टेंबर देवी या दिवशी सिद्धिदात्री मातेचं पूजन आपण करायचं आहे आणि या दिवसाचा रंग असणार आहे गुलाबी रंग.